आयुर्वेदामध्ये मासिक पाळीच्या दरम्यान काही विशिष्ट नियम पाळायला सांगितलेले आहेत, त्यालाच रजस्वला परिचर्या असं देखील म्हणतात. तर ही रजस्वला परिचर्या ही खूप महत्त्वाची आहे. सध्या जे पी सी ओ डी इन्फर्टिलिटीचं जे वाढणारं प्रमाण दिसतं त्यामध्ये एक चुकीची रजस्वला परिचर्या हे एक कारण नक्कीच असू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मासिक पाळीच्या दरम्यान कुठले नियम पाळावेत, काय आहार असावा याबद्दलची सगळी माहिती पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. प्रत्येक स्त्रीमध्ये हे दर महिन्याला मासिक पाळी येत असते, साधारण तीन ते सात दिवसाचा तो कालावधी असतो. तर ह्या दरम्यान गर्भाशयातून स्राव निर्माण होत असतात, त्याचबरोबर शरीर शुद्धीची प्रक्रिया चालू असते, म्हणजे एक प्रकारचं डिटॉक्स हे दर महिन्याला होत असतं. तर अशा काळी आपल्या शरीराला ही पूर्ण विश्रांती गरजेची असते. म्हणजे ह्या काळात कुठल्याही प्रकारची दगदग, कुठलाही अतिरिक्त व्यायाम या काळात शक्यतो चालत नाही. ह्या काळात शक्यतो पूर्ण विश्रांती घ्यावी. जसं आपण शरीराच्या एखाद्या भागाला दुखापत झाली, त्यातून जर रक्तस्राव होत असेल तर आपण त्या भागाला पूर्ण विश्रांती देतो. तसंच काहीसं गर्भाशयाचं आहे. गर्भाशय हे त्या काळात व्रणित असतं, त्यातून स्राव निर्माण होत असतात, त्यामुळे त्या काळात विश्रांती घेणं हे खूप गरजेचं असतं. पण काही स्त्रियांना पूर्ण विश्रांती घेणं हे त्या काळात शक्य नसतं. पण अशा वेळी निदान खूप दगदग किंवा खूप काही फिजिकल ॲक्टिव्हिटी शक्यतो ही टाळावी. सध्या टी व्हीवर सॅनिटरी पॅडच्या ॲडमध्ये दाखवलं जातं की ती मुलगी धावतीये, ती बॅडमिंटन खेळतीये, तर त्याचबरोबर ती अजून कुठल्या फिजिकल ॲक्टिव्हिटी करतीये, असं जर तुम्ही करत असाल तर तुम्ही एकदम हेल्दी आहात, असं काहीसं त्या ॲडमध्ये दाखवलं जातं. पण हे अत्यंत अशास्त्रीय आहे, असं चुकूनसुद्धा करायचं नाही आहे. ह्या काळात पूर्ण विश्रांती गरजेची आहे. ह्या काळात जर अतिरिक्त व्यायाम, कुठला खेळ खेळला गेला, असं काही जर फिजिकल ॲक्टिव्हिटी केली झाली तर आपल्या शरीरातला वात वाढतो आणि त्यातून P C O D, infertility यांसारखे आजार होण्याची शक्यता खूप असते. पूर्वीच्या काळी जर बघितलं गेलं तर स्त्रियांना अगदी तीन ते चार दिवस हे अगदी पूर्ण वेगळं बसवलं जायचं, त्यांना पूर्ण विश्रांती दिली जायची. खरं तर त्यामागे कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नसून त्यामागे शास्त्रीय कारण नक्कीच आहे. तशीच विश्रांती खरं तर त्या काळात गरजेची असते, त्यामुळे शक्य तेवढी विश्रांती नक्की त्या काळात घ्या, जेणेकरून तुमच्या गर्भाशयाचं आरोग्य हे चांगलं राहील. त्याचबरोबर या काळात दिवसा झोपायचं नाही आहे आणि रात्री जागरण करायचं नाही आहे, कारण दिवसा जर झोपलं तर आपल्या शरीरातील अतिरिक्त कफ वाढतो आणि रात्री जागरण झालं तर वात आणि पित्त हे वाढायचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे शक्यतो रात्री झोपा आणि दिवसाची झोप ही या काळात टाळा. ह्या काळात शक्यतो कोरडा असा आहार घ्यावा. ह्या काळामध्ये शक्यतो आंबवलेले पदार्थ किंवा बाहेरचे भेळ पाणीपुरी यांसारखे पदार्थ, अतिमसालेदार पदार्थ, मैद्याचे पदार्थ शक्यतो टाळावे. त्याचबरोबर दही, दूध हे देखील या काळात टाळावं. या काळामध्ये शक्यतो ज्वारीची भाकरी किंवा भाजी असं साधारण किंवा तांदूळ व मुगाच्या डाळीची खिचडी यांसारखा हलका आहार ह्या काळात शक्यतो ठेवावा. त्याचबरोबर या काळामध्ये अभ्यंग करणे म्हणजे शरीराला मसाज करणे, कुठलाही लेप लावणे हे शक्यतो वर्ज्य करावं. या काळात शक्यतो राग, चिडचिडेपणा, त्याचबरोबर रडणे यांसारख्या गोष्टी शक्यतो टाळाव्यात. तसेच मन शांत राहील याकडे जास्त लक्ष द्यावं. या काळात आयुर्वेदानुसार दर्भाच्या चटईवर झोपण्यास सांगितलेलं आहे, कारण दर्भ ही औषधी वनस्पती आहे आणि त्याचा फायदा आपल्या शरीराला हा चांगला होतो. एकंदरीतच रजस्वला परिचर्या ही खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे पुढे जाऊन P C O D, इन्फर्टिलिटीसारखे आजार आपल्याला काही प्रमाणात टाळता येतील. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच तुमच्या काही शंका असतील ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. परत भेटूया एका नवीन आणि शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.